Bhandara जिल्ह्यातील अड्याळ येथे आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला बहुसंख्य माता भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक अनिलजी कोडापे, पुंडलिक बिहारी, कार्यक्रमाचे अध्यक्ष दिलीप वेलके, प्रमुख अतिथी म्हणून दुर्योधन सय्याम, सरपंच शिवशंकर मुंगाटे, शंकर मानापुरे, उपसरपंच साखरे मॅडम, ग्रामविस्तार अधिकारी अड्याळ, सोहेल खान, ग्रामपंचायत सदस्य कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. नितीन वरगंटीवार, तालुका प्रतिनिधी, अड्याळ पवनी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.